उपस्थित सगळे विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी आणि बंधू भगिनी मित्रांनो, मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक सुरुवातीला अभिनंदन करतो आणि खूप मनापासूनच्या शुभेच्छा सगळ्यांना देतो. आम्हाला तुमचा सर्वांचा गुणवंतांचा खूप अभिमान आहे. आपण या जालना जिल्ह्यातले अंबड घनसावंगी तालुक्यातली सगळी जी गुणी आणि उद्याचं भविष्य असलेली आपण गुणवंत विद्यार्थी आहात. आपल्या सगळ्यांबद्दल तुम्ही खरं म्हटलं तर तुम्ही नुसते समाजापुरतं किंवा तुमच्या गावात तुमच्या घराचा तुम्ही वैभव नाही आहात, तर तुम्ही समाजाचा सुद्धा अलंकार आहात असं सुद्धा मी आपल्याला सगळ्यांना या निमित्ताने सांगेन. आणि नुसतं समाजाचा अलंकार नाही तर मी म्हणेल तुम्ही शिकून सवरून गुणी एक चांगले कर्तृत्ववान नागरिक व्हाल, त्यावेळी तुम्ही समाजाचे वाटाडे देखील व्हाल, म्हणजे वाट दाखवणारे, दिशा दाखवणारे देखील व्हाल. आणि त्यामुळे तुम्ही समाजाचं खूप मोठी संपदा आहे, संपत्ती आहे आणि त्या दृष्टिकोनातून तुमची वाटचाल ही खूप यशस्वी व्हावी अशीच शुभेच्छा आणि मत्स्योदरीच्या चरणी, नरसिंहाच्या चरणी मनापासूनची तुमच्या सगळ्यांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठीची प्रार्थना. आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना कौतुक करण्यासाठी बोलवलं. दोन उद्देश, एक तुमच्या पाठीवर थाप टाकायची की जेणेकरून तुम्ही आणखीन प्रोत्साहन होऊन घेऊन काम करा आणि तुम्ही सुद्धा इतरांचे प्रेरणास्त्रोत व्हा. या दुहेरी उद्देशाने आज या निमित्ताने आपल्याला बोलू आणि त्यासाठी चांगलं मार्गदर्शन बानगुडे साहेबांनी सुद्धा या निमित्ताने करावं. आज आपल्या शिक्षण संस्थेविषयी बी आर सर बोलले, सगळे बोलले, मी काही या ठिकाणी अधिक बोलावं असं नाही, पण एक अध्यक्ष या नात्याने मला अभिमान या गोष्टीचा आहे की निश्चित प्रकारे आपल्या चालू ठेवायचं ना, त्याला एक सांगा चालू ठेवा ना, हे चालू ठेवा जनरेटर.
हॅलो, चालू कर, चालू कर. हॅलो, काय इथून ऑन करा ना. हॅलो, मत्स्योदरी शिक्षण संस्थेचा स्थापनेमागचा उद्देश हा खऱ्या अर्थाने एक उदात्त असा विचार, एक चांगला विचार घेऊन ही संस्थेची स्थापना झालेली आहे. आपल्या सर्वांना विदित आहे की ह्या संस्थेमध्ये काहीही बाजारीकरण नाही. आपण पाहतो की शिक्षण संस्था म्हटल्यानंतर प्राध्यापकाचा भाव आहे, प्राचार्याचा भाव आहे, शिक्षकाचा भाव आहे, क्लर्कचा आहे, शिपाईपर्यंतचे भाव. परंतु मत्स्योदरी शिक्षण संस्था एक आदर्श शिक्षण संस्था आहे, एका चांगल्या विचारासाठी स्थापन झालेली संस्था आहे आणि तो विचार कर्मयोगी कैलासवासी अंकुशराव टोपे साहेबांनी दिला आणि तो पुढे आपण चालू ठेवतो याचा मलाही अभिमान आहे. उद्देश एकच आहे की गोर गरीब दीन दलित गाव कुसाबाहेर राहणारे जे परिवार आहे त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. आपण खूप मोठी श्रीमंत संस्था निर्माण करू शकलो असतो, अवघड काही नव्हतं. माझ्याकडे उच्च शिक्षण खातं बरेच वर्ष होत, परंतु जाणीवपूर्वक गरीब माणसांना शिक्षण मिळावं, ते दर्जेदार मिळावं हा उद्देश ठेवून आपण काम करतो आणि त्याचाच सातत्याचा आमचा प्रयत्न राहणार. आज मला आपल्याला एवढंच सांगायचंय की शिक्षण संस्थेमध्ये अनेक विद्यार्थी डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत, अधिकारी होत आहेत, चांगले चांगले नेतृत्व देखील राजकारणात सुद्धा करतायत, उत्तम शेतकरी होत आहेत. पण त्यापेक्षाही मला सगळ्यात चांगला अभिमान एका गोष्टीचा आहे की चांगले नागरिक होत आहेत, चांगले लोक होत आहेत, चांगला माणूस होत आहे, हा त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा विषय. मी बानगुडे पाटील साहेब, आमच्या शिक्षण संस्थेच्या दृष्टिकोनातून मला तरी असं वाटतं की शिक्षणाचं महत्व हे जरूर पदवी घेणं असेल, ज्ञान मिळवणं असेल, तंत्रज्ञान मिळवणं असेल, काही व्यावसायिक शिक्षण, व्यावसायिक ज्ञान मिळवणं असेल, पण त्यापेक्षा सुद्धा शिक्षणातून चारित्र्य घडवणं हा मुख्य उद्देश आमच्या शिक्षण संस्थेमध्ये ठेवून आम्ही चांगला माणूस कसा शिक्षण संस्थेत घडेल या दृष्टिकोनातूनचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतो. मला एक सांगा मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अनेक संस्थेवर, अनेक ठिकाणी, अनेक क्षेत्रात काम केलं, पण दुःख कोणत्या गोष्टीचं आहे की एखादा खूप शिकला हुशार विद्यार्थी आणि तो हुशार विद्यार्थी कदाचित प्रशासनात हुशार आहे, तो अधिकारी झाला, एखादा इंजिनिअरिंग मध्ये हुशार आहे, तो इंजिनियर झाला, अनेक जण आता सायन्स घेऊन डॉक्टर होत आहे, म्हणजे हे व्यावसायिक दृष्टिकोनातून डॉक्टर इंजिनियर झाले, काही लोक पुढारी झाले, अशा अनेक क्षेत्रात लोक गेले. पण मला एक सांगा की या सगळ्या हुशार विद्यार्थ्यांनी जर ते चांगले माणसं नसतील तर त्यांचा ज्ञानाचा वापर ते खूप वाईटही करू शकतात. एक भ्रष्ट असलेला अधिकारी आणि पुढारी मी म्हणेल समाजासाठी कॅन्सर आहे असं जर मी म्हटलं तर चुकीचं होणार नाही. तो कितीही हुशार असला तो समाजासाठी कॅन्सर आहे, तो समाजाला पोखरून काढतोय. आज कोणतंही काम जर मोफत होत नसेल, जे मी सार्थपणे या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही कुठल्याही अशा वाम मार्गाने, अनैतिक मार्गाने नीती सोडून काम करत नाही. पैसे घेणं, चुकीच्या मार्गाने जाणं या पद्धतीनं काम करत नाही. मला असं म्हणायचं की आज एखादा अधिकारी जो अधिकारी होईल आणि त्यानंतर पैसे खात बसेल, इंजिनियर आणि डॉक्टर होईल आणि त्या इंजिनियर आणि डॉक्टरनी अतिशय वाम आणि अनैतिक मार्गाने काम केल्यामुळे एखादा पूल लगेच तुटला, रस्ता लगेच तुटला. माझं म्हणणं असला हुशार विद्यार्थी काय काय कामाचा की ज्याचा पाया हा नैतिकतेच्या आधारावर झालेला नाही. अलीकडच्या काळात चांगला माणूस असणं, नीतिमत्तेचं संस्कार होणं, नैतिकतेचे संस्कार होणं हे सगळ्या दृष्टिकोनातून महत्वाचं. मग ते राजकारणातल्या दृष्टिकोनातून असो किंवा सर्व मी म्हणाल त्या सगळ्या विचारात. आज डॉक्टर सुद्धा कितीतरी असे डॉक्टर्स आहेत की जे कट प्रॅक्टिसेस करतात, गरज नसताना अनेक इन्व्हेस्टिगेशन करतात, अनेक तपासण्या करतात, त्या पेशंटचा सगळा खिसा रिकामा होऊन जातो, पण त्याला त्याचं गम नसतं, त्याला पैसे कमवण्याचं गम आहे.
असा असे व्यावसायिक आणि असे डॉक्टर, इंजिनियर, पुढारी, अधिकारी काय कामाचे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण शिक्षणाच्या माध्यमातून चारित्र्य घडवलं पाहिजे आणि त्यातून चांगले माणसं घडवले पाहिजे, तर ते खरं शिक्षण. आणि अलीकडच्या काळात मला सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक नम्रपणे पण दुःखाने नमूद करावं असं वाटतं की आपल्या कॉलेजेसमध्ये आम्ही <coughs> म्हणजे मी तर इतकं कडक सांगितलंय की बाबा बायोमेट्रिक करा विद्यार्थ्यांसाठी आणि बायोमेट्रिक करून तुमची उपस्थिती पालकांपर्यंत पाठवा, कळू द्या की कोण विद्यार्थी चांगले आहेत आणि कोण अनुपस्थित राहतात. शिक्षणाचा दर्जा टिकला पाहिजे. आज अशा अनेक कॉलेजेस उघडतायत की तुम्ही प्रवेश घ्या आणि तुम्ही थेट डिग्री घ्यायला या, आमच्याकडे परीक्षेला किंवा परीक्षेला बसायला आणि डिग्री घेऊन या. असे कॉलेजेस सुद्धा पाहिजे. मला वाटतं की शिक्षणाचा इतका खालावलेला दर्जा समाजाच्या दृष्टिकोनातून फार चुकीचा आणि घातक असा सिद्ध होऊ शकतो. म्हणून तुम्ही सगळे आता गुणवंत विद्यार्थ्यांच्या समोर मी बोलत असताना मी जरूर विचार मांडेल की आपण या सगळ्या विचाराला कुठल्याही परिस्थितीत फाटा दिला पाहिजे. म्हणजे अशा अनुपस्थित राहण्याचं, शॉर्टकट एज्युकेशन घेण्याचं, शॉर्टकट डिग्र्या घेण्याचं, मला वाटतं की हे चांगलं नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपण दर्जेदार शिक्षणाला भर दिला पाहिजे. आपली शिक्षण संस्थेच्या वतीनं आज आपला सगळा सत्कार करतो आहोत. आम्ही त्या विचाराला अतिशय घट्ट पकडून आहोत. आम्ही या विचाराचेच पाईक आहोत की दर्जेदार शिक्षण दिलं पाहिजे, यामध्ये तडजोड असता कामा नये. हा महत्वाचा विषय. आणि म्हणून अशा कॉलेज, अशा सगळ्या विचाराला विरोध होण्याची आवश्यकता. आज एका शिक्षणाच्या पवित्र कार्यक्रमामध्ये आपण बोलतो आणि म्हणून हे सगळं जे मला विघातक असं एक चित्र मला दिसतंय शिक्षणाच्या क्षेत्रातलं, ते सुद्धा मला या ठिकाणी नम्रपणे सांगितलंही पाहिजे. आणि त्यातल्या उपाययोजना काढून एक मिशन मोडवर, मिशन म्हणजे जोपर्यंत यामध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत आपण अथक पद्धतीने हे परिश्रम घेत राहायला पाहिजे की शिक्षणाचा दर्जा सुधारणा, मग ते शालेय असो, माध्यमिक असो, प्राथमिक असो, कॉलेजचा असो, पोस्ट ग्रॅज्युएटचा असो, सगळं. अलीकडे पीएचडी सुद्धा सहज पद्धतीने मिळतात. मला वाटतं की अशा पद्धतीचं शिक्षण आपणही घेऊ नये आणि या अशा पद्धतीने होणाऱ्या शिक्षणाच्या व्यवस्थेला सुद्धा विरोध होण्याची आवश्यकता. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी महत्वाच्या ज्या समाजाच्या दृष्टिकोनातून सांगितलं, पण आता मला विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून खरं मार्गदर्शन बानगुडे पाटील साहेबांचं. पण मला वाटतं की मी माझ्या दररोजच्या जीवनामध्ये मी पाहतो की विद्यार्थी तुम्ही अभिनंदनास यासाठी पात्र आहेत की तुम्ही मुलांनो, आता जसं मिसाळ सोन सोनालीचं आपण चित्र बघितलं, बनसो एक प्रातिनिधिक येते, आपले जो तरुण नीटचा विद्यार्थी आहे काळबांडे, त्याचंही बघितलं. हे संघर्ष करत शिकले. म्हणजे सोनालीचं मी भाषण फार बारकाईने ऐकत होतो, तर मी तर म्हणेल की दहावीला म्हणजे बघा आपल्याकडच्या पद्धती कशा आहेत. म्हणजे मी मुलींना सुद्धा सांगेन, आम्ही अनेक आमच्या या म्हणजे राजकारणाच्या क्षेत्रामध्ये कधी कधी थोडा विकास कमी जास्त करा, पण आमच्या लग्नांना असा फार आग्रह असतो आणि त्यामुळे आम्ही अनेक लग्नांना जातो. पण मला जे वेगळा अतिशय सामाजिक दृष्टिकोनातून वाईट चित्र दिसतं ते म्हणजे लवकर मुलींचं लग्न करणं. आज मी इथं पाहिलं, ही जी सोनाली हिचं लग्न कितवीला झालं तुम्ही विचार करा, दहावी झाल्या झाली. म्हणजे कदाचित दहावी झाली होती का नव्हती तेही मला माहित नाही, सोळाला झालं असेल, सतराला झालं असेल, पण असे लग्न होण्याचं प्रमाण खूप आहे. मी इथं उपस्थित पालकांना सुद्धा नम्रपणे सांगतो, म्हणजे एक अत्यंत गुणी हुशार विद्यार्थी, संघर्ष करण्याची तयारी असलेली विद्यार्थिनी आज तिच्या पालकांनी लवकर लग्न करून मला वाटतं चूक केली. असे कितीतरी समाजाचे वाटाडे, मी ज्याला वाटाडे म्हटलं, अलंकार म्हटलं, दागिने म्हटलं, कारण तुम्ही सगळे गुणवंत आहे, उद्या समाजाची तुम्ही संपदा आहे, तुम्ही संपत्ती आहे, आणि तुम्ही जर अशा पद्धतीनं पटपट अशा चुकीच्या मार्गाने जाऊन तुमची जी सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे ते जर का आपण वापरलं नाही तर समाजाचं भलं कसं होईल? आणि म्हणून मला असं म्हणायचं, आज आपण सगळ्या पालकांनी शपथ घेतली पाहिजे, मुलींनी सुद्धा शपथ घेतली पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत कायद्यानेच अठराच्या कमी करायचं नाहीये, आपण लग्न करायचंच नाही, आई वडिलांना विरोध करा, आणि जर आई वडिलांनी कुणी ऐकलं नाही तर राजेश भैयाकडे या, तुमचा मोठा भाऊ म्हणून तुम्हाला खंबीर साथ देण्याची भूमिका आम्ही, खंबीर साथ. तुमचं जीवन हे तुम्ही घडवलं पाहिजे. तुम्ही एवढे हुशार असाल आणि तुम्ही जर का अशा पद्धतीनं काहीतरी समाजाच्या चुकीच्या रूढी परंपरामुळे तुम्हाला थांबवण्याचं काम होत असेल तर त्याला संघर्ष करून विरोध करण्याचं काम केलं पाहिजे. आणि त्यामुळे आपल्या भागातल्या काही चुकीच्या रूढी परंपरा चालीरीती ज्या आहेत, चुकीचे विचार जे आहेत, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही हे परखडपणे मांडतो. काही लोकांना नसतील आवडत, पण शेवटी काही सगळंच आवडण्यासाठी बोलायचं असतं असं मला तरी काही पटत नाही. आणि त्यामुळे या काही गोष्टी त्या थांबा, शॉर्टकट एज्युकेशन विचार थांबवा. मुलींना सांगेल, मुलांना सांगेल, उद्या तुम्ही सुद्धा नीट व्हाल, डॉक्टर व्हाल, इंजिनिअरिंगला जाल, कुणी तुम्ही चांगल्या पद्धतीने एमपीएससी ची तयारी कराल, मजबूतीनं शिक्षणावर केंद्र केंद्रित होऊन काम करा, शॉर्टकटचा मार्ग अवलंब करू नका. आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटतं आपण कार्यरत राहिला पाहिजे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की आपण सगळ्यांनी जे जे काही आपल्यामध्ये अडचणी येतील, अडथळे येतील. जसं तुम्ही आपल्या भागातले विद्यार्थी आहात, कुणाला एज्युकेशन लोन करायचंय, कुणाला आणखीन काही विषय येतील, आपण सगळ्यांना मदत करण्याचं काम करत असतो, मार्गदर्शन करण्याचं काम करत असतो. मला वाटतं की या सगळ्या दृष्टिकोनातून मला पालकांच्या विचारधारेत खूप चांगला बदलही वाटतो की आता मुलांना मुलींना शिकवलं पाहिजे. हाही विचार अनेक पालकांचा आहे. त्या सगळ्या विचाराचं मी खूप मनापासून अभिनंदन करेल, मनापासून आभारही मानेल. दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, शिकवलं पाहिजे, पोटाला चिमटा घेऊन शिकवलं पाहिजे, हाही विचार अनेक पालकांचा आहे. आणि त्यामुळे त्या विचाराला पुढे घेऊन जाण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं शुभेच्छा देत असताना की तुम्ही कुठल्याच तुमच्या जीवनामधल्या अडथळ्यांमुळे थांबू नका. बानगुडे पाटील साहेब सुद्धा तेवढंच सांगतात मुख्य की कुठल्याही पडतरी अडचणी आपल्याला येत राहतील, पण चालत राहा. सोनालीच्या सुद्धा एक यशोगाथा जर आपण ऐकली तर त्याच्यातून एकच मी बानगुडे साहेबांना एकच सांगितलं, म्हणलं नितीनजी हिची जर स्टोरी आपण ऐकली तर काय यशस्वी झाली, तर सातत्य. त्यांना मी ते सांगितलं, सातत्य हा शब्द फार महत्वाचा. त्यांच्याही अनेक भाषणांमधला हा शब्द सातत्य असलं पाहिजे. आणि त्यामुळे जीवनात चढ उतार चालू असणार. जीवन म्हणजे दुसरं नाव काय तर संघर्ष. पावला पावलावर संघर्ष आहे. काय सगळे चांगलेच दिवस आहेत असं नाही. आम्ही कधी सत्तेत आहोत, कधी विरोधात आहोत, पण सत्तेत राहण्यासाठी नीतिमत्ता राजेश भैयांनी सोडली नाही, हाही तेवढाच महत्वाचा विषय या निमित्ताने सांगतो. ठीक आहे, काही गोष्टी झाल्या असतील, काही सत्तेत चुकीच्या मार्गाने काही लोक गेले असतील. मी पण म्हणलो असतो तर सत्तेत गेलो असतो, आज मंत्री म्हणून तुमच्यासमोर भाषण केलं असतं. पण मी ज्यावेळी तुम्हाला नैतिकता नीतिमत्तेची गोष्ट सांगतो, काही सत्याची गोष्ट सांगतो, खरेपणाची गोष्ट सांगतो, प्रामाणिकतेची गोष्ट सांगतो, त्यावेळेस आपण निश्चित प्रकारे त्याचं पालन केलं. आणि म्हणून चढ उतार चालत राहतो, सातत्य सोडू नका, हा महत्वाचा विषय. मोठे ध्येय ठेवा, अथक परिश्रम करा, हाही महत्वाचा विषय. आणि जसं सांगितलं त्यांनी आणि मलाही जे पटतं, जसं शिक्षणात शॉर्टकट नाही तसा यशाला सुद्धा शॉर्टकट नसतो, कुठल्याच यशाला शॉर्टकट नसतो. आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण सगळ्यांनी कार्यरत राहिलं पाहिजे, असंही माझं आवर्जून या ठिकाणी सांगणं आहे. चांगल्या संगतीत राहा. तुम्हाला आता जस्ट दहावी झालेले, बारावी झालेले, तुम्हाला आता जरा मुक्त जग पाहायला मिळणार. शाळा जरा अधिक शिस्तप्रिय, शिस्त शिस्तशीर असते.
आणि आपल्या मत्स्योदरीच्या तर खूप शिस्तीत असते, युनिफॉर्म असला पाहिजे, अटेंडन्स असलं पाहिजे वगैरे वगैरे. पण आता तुम्ही जरा घरातून सुद्धा मुक्त असता, शाळेतून कॉलेजमध्ये गेल्यावर सुद्धा आता मुक्त असता, आणि त्यामुळे तुमच्या मनाचा कंट्रोल उत्तम कंट्रोल ज्याला म्हणतो, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. जसं बी आर सरांनी सांगितलं की आईने केलेल्या संस्काराचं महत्व सांगितलं की एक ताईत दिलं, आणि कुठल्याही चुकीच्या मार्गाने ज्यावेळेस आपण जाण्याचे विचार आपल्यात येतात त्यावेळेस त्या आईच्या संस्काराकडे बघून चुकीच्या मार्गाने जायचं नाही. क्षणिक विचार असतो चुकीचा, तो आपण टाळला ना की आपण पुन्हा राईट मार्गाने राहत राहतो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट करत असताना फक्त विचार जर केला की हे बरोबर आहे का चूक आहे, नैतिकतेला धरून आहे का नाहीये, नीतिमत्तेला धरून आहे का नाहीये, तत्वाला धरून आहे का नाहीये, तर आपलं मन अंतर्मन बरोबर सांगत असतं की जे बरोबर आहे त्या रस्त्याला जा. थोडा त्रास होईल, मनाचं द्वंद्व होईल, मनाशी युद्ध करावं लागेल, पण खरा रस्ता तुम्हाला लांबपर्यंत उंचीवर यशावर घेऊन जाईल. हाच आमच्या सारख्याचा सुद्धा निश्चित प्रकारे अनुभव आहे, तो आमच्या मुलांना समजून सांगावा या दृष्टिकोनातून मी मुद्दा असतो. आणि त्यामुळे संघर्ष येत राहील, सातत्य सोडायचं नसतं. There is no substitute for hard work. दे रे हरी पलंगावरी होणारच नाही. कष्ट घेण्याची तयारी मनामध्ये ठेवा, तुम्हाला ते कष्ट सुद्धा कष्ट वाटणार नाही, त्यात सुद्धा तुम्हाला आनंद वाटेल. जर मनामध्ये तुम्ही पक्की खूणगाठ बांधली आपल्याला कष्ट करायचे तर ते कष्ट तुम्हाला कष्ट वाटणार नाही. अठरा अठरा तास काम केलं तरी तुम्हाला ते कष्ट वाटणार नाही, कारण त्याच्यामध्ये सुद्धा पाहण्याचा दृष्टिकोन फार महत्वाचा, ॲटिट्यूड फार महत्वाचा आहे. आणि तो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, सकारात्मक ॲटिट्यूड हा घेऊन आपण काम करा, अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांकडून ठेवतो. खूप तुम्हाला शुभेच्छा देतो, खूप यशोगाथा आहेत सांगण्यासारख्या. आता मला आपल्या म्हणजे एका गरीब रिक्षा चालकाचा मुलगा आपल्या तुम्हाला माहिती आहे बदनापूरचा, तो आज एका दुसऱ्या राज्यामध्ये कलेक्टर आहे. कलेक्टर होऊ शकतात रिक्षा चालकाचे मुलं. एका मजुराचा मुलगा, मजुराची मुलगी नीट मध्ये सातशे वीस पैकी सातशे पर्यंत मार्क घेतात, सातशे दहा पर्यंत घेतात. मी त्यांचा सत्कार मागच्या आठ दहा दिवसापासून करतोय. मागच्या वर्षी सुद्धा अनेकांनी केलं. त्यामुळे केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, हे संतांनी सांगितलं. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो ते करेल तयाचे, परंतु ते ते भगवंताच्या अधिष्ठान पाहिजे. समर्थ रामदासांनी सांगितलं. आपण संतांच्या भूमीतले आणि या सगळ्या संतांचा विचार घेऊन आपण जोरदार पद्धतीनं पुढच्या तुमच्या जीवनामध्ये कार्यरत राहावं अशी मनापासूनची तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि काहीही अडचण आली तरी तुमचा हा राजेश भैया तुमच्यासाठी सतत तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी, तुम्हाला राईट मार्गदर्शन करण्यासाठी, तुमचं हक्काचं घर म्हणून तुम्ही कधीही या, एवढाच विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.